आता पोचलेलो आहे दौंड रेल्वे स्टेशनला. तर बघा, अशी उभा राहिले तर. तर बघा, आता हे अनाउन्समेंट चाललेलं आहे. अजून आमची गाडी एक तास लेट आहे. एक तासाने आमची गाडी. तर बऱ्याच दिवसांनी आम्ही बहिणी बहिणी फिरायला चाललेलो आहे आणि बहिणीच्या मैत्रिणी पण आहे तिकडं. तर आलेली आहे फायनली आपली ट्रेन. किती अंधार पडलेला आहे, वरती अंधार दिसतोय तुम्हाला. आता टायमिंग काय झालेला आहे? टायमिंग वाजलेला आहे 7 वाजायला 10 मिनिटं बाकी आहे. आणि चला बघा, आमची गँग अशी चाललेली आहे. बघा, आता आमचं सीट कुठं आहे, काय आहे, तर बघूया. व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल. चला, चाललेलो आहे आता प्रवासाला. ट्रेनमध्ये बसलोय फायनली आम्ही सगळे. आमची सीटा कन्फर्म झालेली आहे. तर आता आम्ही जेवण करणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जावा. तर बघा इकडं. तर चला, आता हात धुण्यासाठी चाललेलो आहे. तर चला. ए थांबा थांबा, मोबाईल धरा, मी हात धुते.
मग तुझं हात धरलेला काढू काय?
जरा असं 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 जरा. रस्ता छोडो, रस्ता छोडो ना. ही कस काय अये, रेल्वे लय हलती. बाय, डेंजरस सिस्टीम आहे. मोबाईल पडा ना आपला मोबाईल. तर छान वाटतंय रेल्वे. डुकू डुकू पळण्यासारखंच वाटायला लागलंय. होय? थांबा थांबा, मी पळाले. चला चला, आता जेवण करायचंय. जेवण तुम्ही दिसताय मी तर आता जेवण. तर आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला. बघा, इथं आणलेली आहे मटकीची भाजी, मेथीची भाजी, इकडं लोणचं, इथं चपाती. ह्यात कशाची भाजी आहे?
बरेच आहे.
ह्या डब्यात डब्यात ह्या ह्या.
हलवा हलवा गाजरचा हलवा.
हलवा. इथं आणलेले आहेत भाकरवडी, वांग्याचं भरीत. इसमें क्या आहे? मेथीची भाजी.
हा.
आणि मग काय, किती किती वेळ झाला खाताय?
ते हलवा आहे. ए, हलवा आहे बघ.
आणि बघा तिकडं.
ऐक की.
ए दमानी खा, दमानी खा, दमानी खा. तर चाललंय असे ट्रेनमध्ये. तर या काकांनी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, म्हणजे त्यांच्या सीटवरतीच आम्ही जेवायला बसलेलो आहे. <laughs> त्यांनी आम्हाला सहकार्य केले. तर असे बसलेले आहेत सगळे. लय खाऊ नका, मोबाईल आत्महत्या करील. लाईट वगैरे नाहीये रेल्वेमध्ये. प्रकाश थोडा अंधार येतोय. जेवायला बसले तिथं. बघा, इथं असं जेवायला बसलेले आणि आमचा डब्बा खूप पाठीमागं आहे, पण आम्ही यांच्याबरोबर जेवायला बसलोय. अजून एक बहीण आहे तिकडे, दाखवते मी तुम्हाला जाऊन जेवण झाल्याच्या नंतर. तर या सर्वांनी जेवायला. तर छान गमती जमती चाललेल्या आहेत अशा ट्रेन मध्ये. बघा, आई वगैरे कर.
ती थोडी नाराज आहे, काय मग नाराज आहे मला नाही माहिती. आणि ह्या मोबाईल मध्ये व्यस्त आहेत आणि ह्या आम्ही आमच्या दंग आहे, म्हणजे यांच्या त्यांचं आणि आमचं जरा बऱ्यापैकी जमतं. आहे का नाही? आहे का नाही? तोंड उजाडायला घ्या, तोंड उजाडायला घ्या, उजाडायला घ्या. हो का?
हा.
गप म्हणत्यात नाही तर फायटिंग टाकीन आता. आहे का नाही? हसू नका, दात दिसत्या कोणा कोणाला जाते. तर चला, छान कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. तर चाललेला आहे आपला पुढील प्रवास. सकाळी 10 ते 11 वाजता आम्ही तिथं पोहोचू. आता तुम्ही काय म्हणता, काय हो तुम्ही काय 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 म्हणायचं काय?
तुम्ही खाऊन घ्या, आम्ही जेवलोय.
आता तुम्हीच गेस करा कुठं
तुम्ही खाऊन घ्या, आम्ही जेवलोय.
तुम्ही पण जेवण करून घ्या, आम्ही जेवलेलो आहे.
नाही, आम्ही खाल्लं.
आणि यांनी सगळं खाल्लं, तुमच्या पूनम ताईला आणि दाजीला काहीच भेटलं नाही. ते तर 2 तास जेवत होत्या. उठा उठा बळच उठावल्यात, उठा उठा. तर बहीण आहे ही, ही एक बहीण, ही एक बहीण, अशा आम्ही आता चौघींचा मेळा. आणि पाचवा काना काना पाचवा दाजींचा आले. तर सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. तर झालेले आहे आमची रेल्वे मधले मॉर्निंग. तर बघा, आहे का नाही, पारुशे झाले फ्रेश. हा, हात पाय तोंड धुतलंय, फक्त आंघोळ नाही केले. मी तुम्ही मला ना आंघोळ केली. इकडे बघा, पारुसाई मेकअप कसा दिसतोय, एकदम भारी दिसतोय. हो मस्त पैकी ब्रश वगैरे सगळं. गोरत होती, गोर तू पण गोरत होती, तुम्ही पण गोरत होता.
खोटं बोलत होते.
गोरत होते का नाही? घरे बोला,
नव्हत्या गोरत, एकदाच गोर होत्या.
एकदाच गोरत होते. तर चला आता चहा वगैरे पितो. फायनली आम्ही आता उतरलो आहे ट्रेन मधून. तर बघा, हे सगळे महाराष्ट्रीयन आहेत, ते तिरुपती दर्शनाला चाललेले आहेत. बऱ्यापैकी सगळे महाराष्ट्रातीलच आहेत. ही सगळी रेल्वेची तर खाली झालेली.
गाडीत पुन्हा एकच चढावर का सगळे?
हो का इकडं ते पंढरपूरच्या वारीला चालल्यासारखं चाललं आहे, सारखं वारीला चालल्यावर चालले गटुडी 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 तिरुपती बालाजी. आता फायनली तुम्हाला कळलेलं असेल व्हिडिओ मधून. तर चला, चलो, चला चला, लवकर चला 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 चला. माऊलीच्या वाटप आहे. माऊली माऊली माऊली, चला. पण कुठंतरी देवाची रूप वेगवेगळी. गोविंदा ए काय जेवला का नाही? चल चल, पण ह्यांना काय एनर्जी नाहीये, तर चला जाऊ द्या. आम्ही उतरलेलो आहे आता रेणुकुंटा रेल्वे स्टेशन.
प्रवास असल्यामुळे फार थकलेलो आहोत आम्ही, त्याच्यामुळे काही एनर्जी नाही.
हा, ह्या रेल्वे चालवत होत्या, ह्या रेल्वे चालवत होत्या, इंजिन वडत होत्या. तर चला जाऊ द्या, चाललेलो आहे आता आम्ही. कंटाळा आला. इथून काही दिसत नाही आपल्या मोबाईलमधून रेल्वे स्टेशनचा लुक आहे हा. मी कधी बालाजीला जाता तर ह्या साईडला अशा गाड्या असतात आहे. गोविंदा. तर ह्या साईडला अशा बालाजीला जायला मिनी बसेस, रिक्षा वगैरे असतात. हा बोला की.
அரோகரா அரோகரா. திருப்பதியா?
तिरुपती गोविंदा.
திருப்பதி கோவிந்தா ரைட்.
तर बघा असं असं. हा घेतलं घेतलंय. तर बघा असं आता आम्ही एक बस करणार आहे, तर आम्ही बरेच जण आहे. बघा आता आम्ही जाणार आहे. कुठे जायचं आपल्याला म्हणले? तिरुमलाला जायचं. तिथे गेल्यानंतर तिकीट कन्फर्म करायचं, फ्रीमध्ये असतं. कधी आल्या बालाजीला बघत.
फ्री रूम में 100 रुपया, 200 रुपया, 300 रुपया रूम ले लो. वो टिकट कभी वो हिसाब से
माऊली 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 माऊली.
फ्री लाकर फ्री रूम में 100 रुपये वाला, 200 वाला.
अच्छा राहत आहे ना, अच्छा राहत आहे ना. चला आम्ही पहिल्यांदा आलोय, त्यामुळे बरेचसे प्रश्न आहेत.
22 आदमी, 22.
1, 2, 3, 4, 5, 6,
22 22 आदमी. 23 23.
एक मिनट, 1, 2, 3, 4, 5, 6. फ्री वाले में जाएगा, पहले टिकट ले लेगा, टिकट लेकर ऊपर जाना 13 किलोमीटर है. पहले नीचे जाएगा, टिकट ले लेगा, ऊपर जाना. एक आदमी का 250 रुपया. कितना? एक आदमी का 250. नहीं बाबा, मेरे को
चला चाललेलो आहे आता आम्ही.
भैया बड़ा गाड़ी है, बड़ा गाड़ी है, छोटा गाड़ी नहीं, ऐसा वाला गाड़ी है.
चला ते उस गाडी में जाने का. चलो मिनी बस मध्ये चाललेलो आहे आता आम्ही. आता काय आयडिया नाही, ऑनलाईन बुकिंग काय आमच्या तिकिटाचं कन्फर्म झालेलं नाहीये, तर काय रिझर्वेशन दुसऱ्यांनी केलं होतं, सगळं गोंधळ होऊन बसलाय. तर चला निघालेलो आहे मिनी बसमधून रेणुकुंटा रेल्वे स्टेशनवरून तिरुमाला. इथे आपण आपलं तिकीट कन्फर्म करणार आहे, दर्शन तिकीट, आणि तिथून पुढे जाणार आहे तिरुपती दर्शनासाठी. आता तुम्हाला कळलेलं आहे, पूनमताई दाजी, आम्ही ऑल फॅमिली, आमच्या बहिणी मंडळ कुठं आलेलं आहे, भजनी मंडळ. भजनी मंडळ खूप छान भजन म्हणते, असली भारी भारी गाणी लावतोय. ही भजनी मंडळाचे प्रमुख आहेत. तर चला जाऊ दे, आता निघालेलो आहे. तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता फायनली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळलेलं असेल, मी आलेले आहे तिरुपती बालाजी इथं दर्शनासाठी. तर चाललेलो आहे आम्ही आता दर्शनासाठी. आणि इकडे आहे ड्रायव्हर अण्णा, हे ड्रायव्हर अण्णांच्या मिनी बसमध्ये चाललेलो आहे. बऱ्याचशा महिला आहेत, दाजी आहेत, माझी बहीण आहे, तिकडे बहीण आहे, हे किरणताई आहेत आणि अजून एक बस आपली पुढं चाललेली आहे. तर अण्णा बघा त्यांच्या भाषेमध्ये बोलते ते.
మొన్న తీసుకున్నాడు కదా ఫోటో వచ్చా.
तर माझं पाठीमागे सीट आहे. तुम्ही म्हणतात पूनमताई, तर व्हिडिओ बनवायसाठी तर तुम्हाला दाखवते कसा प्रवास आहे.